तर आम्ही उन्हा वांग दरा मग उळा पाडाला उनला तर तो आमना साला शे दाव
राईट जा तर त्या पेट
चांगली पाहिजे.
तेन तेनाच उळा पाडीन काय रायना आणि आम्ही कुशा लंगली कानी वाटे दी रायना.
टाक ना.
क्या आदमी है रे तू
एवढं चालायला जीवरी नाही त्याने
तीन नारा आणि आम्ही एवढा चालू ना. तर देखील आम्ही अट त्याने वाटे दी रायना अट पाणी होतात मजूर हात धैले अशा करीन आम्ही उनला. तर तो येदाना तेना तेना ज आता तेन तेना उळा पाडी खाय रायना. आता तो पेटी लिहायला रायना तटाज.
लेअर पन्नास पाटील मला ग
तर चला मग जाईच. तर आपला रया भाई चाल ना पेटी लिहायला आणि अट येत तर काय दुखी जात अशा. तर मग काय कसाच अर्चे टाळता लय अंगात उचलेलं त्या बळेल बिळेल. तर आता आम्ही राही ना मस्तपैकी पान तासावर उळा पाडी देखा न रव्या देखल्या मस्त मोहना पानटा गोळा करणं लावात. आणि आम्ही मग थोडाफार अशा दहीशने लटक ना खावाला. तो तर आमना मामास ना पुरे दा एकल पोट्या एकलाच लटक ना खावाला आम्हाला वारली आणि तेन तेनाच बाळी पाडना. आता पक्का बाहेर जाणार दात काढ राही ना तो अजून. आणि आम्ही कुशाल पाहुणा पाहुणा यंग जाता
काल
कर पाना गोळाल गॅस. तर एवढा पाना सार होणार नाही कारण कशा वल्ला नार बरं त्यामुळे मग. तर चालेल मग आम्ही आता प्रयत्न चालू होता आमना उळा खावाना. तर आम्ही सुरुवात कर दिली उळा पाडानी.
काय धरायला जमर
काडका पाहिजे होतात
तुला सांगतो घंटा काढायचा
दोन काडका लावायला पाहिजे होतात ना.
भारी कर बरं ते
हम्म.
तेरी माती तुझी.
याला बावड कावाला.
ताता ताता उळा काले रे बावड.
तर मोठी मुश्किलवर पाडात आम्ही नकेकसा उळा. आणि आता बस जा. तर आता पहिला उळ उळा खाय राही ना रव्या बेस.
टेस्टी बिस्टी कशी काय, मसाला बिसाला टाकणं पडेल का?
हम्म.
बरोबर.
<laughs> रोशनी, मसाला बिसाला नाही ना?
मसाला बिसाला काही नाही एकदम.
तर चला मग गाईज, मसाला ना उळा खावाला. चला मग, बाय. आणि तुम नाही खाता?
मग काय हरभरा मस्त लागतो होता मी.
अशा तो पत राखूस ना.
घर नाही खाय ना.
नाही राहटाचा.
वाटत नाही ना. भरपूर झाली तर.
तर उळा बिळा खावायच्यात हात बीत मस्त धैली ना तट पाणत्या पण. आणि आता आपण जाय राय ना घरकडं. तर होय दाम ना दाजीस अंगस्तर पडी राहिनेल पण तंग उनेल नाही तो. तर भुसकाई न्यांग फेरी व्हायला गाईज दराकडं. अजून देखील येतास. अरे निळा निळा जजूर. <laughs> तर आपण थोडाफार उपटीली दिला हरभरा आणि ती तंग जाईशनी मस्तपैकी निवांत जाईशनी उळा पाडी खायना. आणि आता जाई रायना.